चंदगड तालुक्यातील ओलम हेमरस या साखर कारखान्यावर दुपारपासून स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि कर्नाटक राज्य रयत संघाचं आंदोलन चालू आहे. कारखाना बंद पडलेला आहे. यावर्षी तुटणाऱ्या ऊसाला पहिली उचल किमान छत्तीसशे रुपये आणि उच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार साखर आयुक्तांनी पाच कोटी पंच्याहत्तर लाख रुपयाची जी वसुली त्यांना लावलेली आहे ती ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करावीत, या मागणीसाठी हे आंदोलन चालू आहे. चंदगड तालुक्यामध्ये कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त रिकव्हरी असते, म्हणजे साधारणपणे तेरा ते साडेतेरा टक्के असं असून इथल्या काही राजकीय नेत्यांनी चौतीसशेच्या वर द्यायचं नाही असा दंडक काढून एक प्रकारे चंदगड, आजरा, गडहिंग्लज या तीन तालुक्यातील शेतकऱ्यांच्यावर मोठा अन्याय केलेला आहे. आणि साखर कारखानदारांना या परिसरातल्या पाच कारखाने वगळता बाकीच्या कारखान्यांनी पस्तीसशेच्या वर पहिली उचल जाहीर केली असताना या पाच कारखान्यांना मात्र जास्त रिकव्हरीचे कारखाने असून सुद्धा चौतीसशे द्यावेत असं सांगून कदाचित निवडणुकीसाठी त्यांना पैसे काढायचे असतील, कदाचित अन्य मार्गाने त्यांच्याकडून पैसे उकळायचे असतील, परंतु या परिसरातल्या शेतकऱ्यांच्यावर अन्याय व्हायला लागलाय, लूट व्हायला लागलेली आहे. एकतर साखर आयुक्ताच्या निर्णयानुसार येणारे पाच कोटी पंच्याहत्तर लाख रुपये, पन्नास रुपये फरकाची रक्कम ज्यासाठी आपण पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्ग दहा तास रोखून धरलेला होता ते तीन कोटी रुपये आणि यावर्षी पहिल्या उचलीमध्ये पडलेला फरक या सगळ्याची जर बेरीज केली तर जवळपास पंधरा कोटी रुपये एक कारखाना या परिसरातल्या शेतकऱ्यांचे बुडवायला लागलेला आहे आणि त्याच्या विरोधातलं हे आंदोलन आहे. काही लोकांच्या पाठबळामुळे जर का कारखाना टोकाची भूमिका घेत असेल, कारखाना तर बंद आहे, शेतकरी इथं थंडीमध्ये बसलेले आहेत. उद्या नऊ वाजेपर्यंत आम्ही त्यांना मुदत देतोय आणि माझीही सगळ्यांना विनंती आहे, तुम्ही या कारखान्याला ऊस घाला किंवा न घाला, परंतु या कारखान्या खाजगी कारखाना आहे, या कारखान्याच्या निर्णयावर बाकीच्या चार कारखान्यांचा निर्णय अवलंबून असल्यामुळं बरोबर नाक आम्ही पकडलेला आहे. आणि हे आंदोलन यशस्वी करण्यासाठी उद्या सकाळी नऊ वाजेपर्यंत जेवण घेऊन या ठिकाणी सगळ्यांनी यायचं आहे.
आज संध्याकाळचं जेवण इथल्या लोकांनी केलं, भात भाकरी आम्ही सगळ्यांनी खाल्ली, परंतु उद्या येताना भाकऱ्या घ्या, अंथरून पांघरून घ्या, पण या कारखान्याला गुडघं टेकायला लावल्याशिवाय परत जायचं नाही या निर्धाराने इथे या. बघू इथल्या दीड दमडीच्या पुढाऱ्यांचा विजय होतो का खऱ्या अर्थानं ऊस उत्पादक शेतकऱ्यांचा विजय होतो हे मला बघायचं आहे.